पालक तांत्रिक सहाय्यक कृष्णा देसाई यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. याप्रसंगी पालक तांत्रिक सहाय्यक अरुण राठोड, पत्रकार संतोष कराळे, माधव कराळे, गिरी सह आदींची उपस्थिती होती.
कृष्णा देसाई पंचायत समिती येथे तांत्रिक सहाय्यक म्हणून कार्यरत आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे. योगायोग आज कृष्ण जन्माष्टमी आहे. त्या जन्माष्टमी अनुषंगाने आमचा कन्हैया आज जन्म घेतलेला आहे. वयाच्या 31व्या वर्षात पदार्पण झालेले आहेत. असंच त्यांना भरभराट भेटो, सुखसंपत्ती भेटो, चांगले आरोग्य भेटो. पंचायत समितीतील सर्व कर्मचारी, आमचे सहकारी, शेतकरी, लाभार्थी, आमचे ग्रामरोजगार सेवक, ग्रामसेवक सर्वांनी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या आणि असंच त्यांचं आरोग्य चांगलं राहो, समृद्धी भेटो, भरभराट राहो अशी सगळ्यांच्या वतीनं त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी केलेले माझं स्वागत आणि त्याच्याबद्दल मी सगळ्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आजच्या दिनी एवढं सर्वांचं प्रेम पाहून असंच प्रेम वर्धित होत जावं हीच इच्छा आहे आणि अशीच भरभराटी सर्वांची हो. धन्यवाद.